नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षण क्षेत्राबरोबर सामाजिक राजकीय क्षेत्रातही प्राध्यापक अशोक आळतेकर यांनी उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्यामुळे सेवानिवृत्तीनंतरही ते सामाजिक व राजकीय क्षेत्रात महत्त्वाची भूमिका घेऊन शाहू फुले आंबेडकर यांचे विचार समाजामध्ये पेरण्यासाठी प्रयत्नशील राहतील, अशी अपेक्षा कोल्हापूर जिल्ह्याचे पितृतुल्य नेतृत्व खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी व्यक्त केले. ते कोडोली हायस्कूल व भाई शांतू पाटील ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक अशोक आळतेकर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आळते, तालुका हातकणंगले येथे आयोजित केलेल्या सत्कार समारंभात बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर होते. शिक्षकांनी सेवानिवृत्तीनंतरही सामाजिक कार्यात भाग घेऊन समाज घडवण्यावर भर द्यावा व आपले निवृत्तीनंतरचेही जीवन सार्थकी लावावे, असे प्रतिपादन श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी अशोक आळतेकर हे माझ्याबरोबरच व्यवसाय शिक्षण विभागात एकत्रित कार्यरत होतो. त्यामुळे त्यांचे शिक्षण क्षेत्रातील तसेच सहकारी संस्था व ग्रंथालयातील वाचक चळवळीतील कार्याबद्दल त्यांचा मला अभिमान वाटतो. त्यांच्या ग्रंथालयातील चळवळीसाठी आम्ही संपूर्ण सहकार्य करू, असे आश्वासन दिले. यावेळी माजी आमदार राजू आवळे, प्राध्यापक सुकुमार कांबळे, माननीय आमदार राजूबाबा आवळे, व्ही व्ही पाटील, सुकुमार कोठावळे, डॉक्टर अभिजित इंगवले, श्रीकांत पाटोळे, राजू कसबे आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमास कोडोली विभाग शिक्षण संघाचे चेअरमन अजिंक्य पाटील, प्रकाश पाटील, विठ्ठलभाई पाटील, प्रमोद काका कोरे, उपसभापती प्रवीण जनगोंडा, विशांत महापुरे, संदीप दबडे, ॲडव्होकेट दत्तात्रय कबाळे, रुपा वायदंडे, बाळगोंडा पाटील, सुभाष करके, संजय कुमार पाटील, संजय दीक्षित, गुलाब मुलानी, रियाज मुजावर, मुख्याध्यापक गोपाल साठे, माननीय मुख्याध्यापक पवार सर, अभिजित शर्मा, बाबासाहेब यशवंत, अशोक हातकणंगलेकर, सूर्यवंशी साहेब, विनोद महापुरे, अक्षय साळवी आदी अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षण क्षेत्रातील शिक्षक, मान्यवर तसेच मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. आभार आनंदा घाडगे सर यांनी मानले व सूत्रसंचालन गणेश खटावकर यांनी केले. एस बी मराठी न्यूजसाठी आळतेहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.